तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. दोषी ठरलेल्या राजकारण्यांना निवडणूक लढवण्यास बंदी, सर्वोच्च न्यायालयाची सुनावणी घेण्यासाठी सहमती. राज्यात चार ठिकाणी ॲग्रो लॉजिस्टिक हब, पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर व भिवंडीचा समावेश. ईव्हीएममधील डेटा नष्ट करू नका, सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य निवडणूक आयोगाला आदेश. दोषी व्यक्ती खासदार आमदार कसा होऊ शकतो? आर्थिक संतुलनासाठी शिंदेंच्या योजनांना कात्री, वित्तीय तूट दोन लाख कोटींवर. अजित पवारांनी बीडच्या जिल्हाधिकाऱ्यांना मुंबईत बोलावलं. धनंजय मुंडेंच्या काळातील आठशे सत्याहत्तर कोटींच्या कामांची चौकशी करणार. शिंदेंच्या समावेशासाठी आपत्ती प्राधिकरणाच्या नियमात दुरुस्ती. राजकीय गदारोळानंतर राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय. छत्रपती शिवरायांचे स्मारक दिल्लीत उभारा, खासदार उदयनराजे भोसले यांची अमित शहा यांच्याकडे मागणी. सायबर गुन्हे रोखण्यासाठी ए आयचा वापर, अमित शहा यांची माहिती. बँकांसह वित्तीय संस्था निशाणावर, एकोणीस लाखांहून अधिक बनावट बँक खाती. यूट्यूबर रणवीरसह तीस जणांविरुद्ध गुन्हा दाखल. आक्षेपार्ह आणि वादग्रस्त टीका महागात पडली. लोक गरज नाही म्हणतील तेव्हा घरच्या गादीवर बसेल, मंत्री पंकजा मुंडेंच्या विधानामुळे चर्चांना उधाण. अलमट्टी उंचीवाढीला महाराष्ट्राचा विरोधच, मंत्रिमंडळ बैठकीत कर्नाटकच्या भूमिकेवर नाराजी. विखेंच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळ दिल्लीला जाणार. दहावी बारावीच्या परीक्षेमध्ये सामूहिक कॉपी आढळल्यास केंद्राची मान्यता रद्द, फडणवीसांचे आदेश. शिक्षक व कर्मचाऱ्यांवरही होणार बडतर्फची कारवाई. पंकजा मुंडे यांच्यासह तीन भाजपा नेत्यांना नोटीस, केंद्रीय नेतृत्वाकडून गंभीर दखल, बंडखोरांवर कारवाई करण्याचे संकेत. रायगडच्या डीपीडीसी बैठकीत दादागिरी, शिंदे गटाला डावलून अजित पवारांची बैठक, महायुती शिंदे गटाला धक्क्यांवर धक्के. वाहतूक जाम, योगी नाराज, अधिकाऱ्यांना फटकारले, निलंबित करण्याचा इशारा दिला, अद्यापही हजारो वाहने रस्त्यावरच. पीओपी बंदीविरुद्ध सर्वोच्च न्यायालयात दाद मागणार, माजी गणेश विसर्जनात अधिकाऱ्यांच्या आडकाठीवर मंत्रिमंडळ बैठकीत ताशेरे. शासनाला साडेचारशे कोटींचा फटका, पाच लाख अपात्र महिलांनाही लाडकी बहीण योजनेच्या निधीचे वाटप. तापमानाचा पारा तीस अंशांवर, दहा फेब्रुवारीपासून राज्यातील तापमान बदलास सुरुवात. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.